की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो आणि ते पण असं हे करून तर लोकांना नाही आवडत.
दादा,
आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला, माझ्या कार्यकर्त्याला. त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध, पवारांनी तुम्हाला त्रास दिला, अजित तुमचे असेच वागतात, राघव वागतात, गव्हेंडीने वागतात. मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
येऊन चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य जे आहे ते महागात पडले असं वाटतंय का?
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, आज नाही, माझ्या मागे बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो आणि ते पण असं हे करून तर लोकांना नाही आवडत.
एक तयारी
दादा, बारामतीकरांनी नेहमी साथ दिली, यावेळी काय झालंय कळलं नाही.
निवडणुकीला तुम्ही म्हणताय लोकांमध्ये विश्वास निर्माण करायचा आहे.
नेमकी शरद पवार साहेब तुमच्या सोबत नव्हते म्हणून अशी घटना घडली का, किंवा तुम्हाला साथ दिली नाही असं वाटतं का?
जरा थांबा ना यार, एक प्रश्न विचारू द्या ना.
मला त्याच्याबद्दल बारामतीनी मला मी बारामतीत मी कमी पडलो हे निर्विवाद सत्य. आता ते कोणत्या कारणाकरता पडलो, काय पडलो, हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल. कारण तिथं जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह अगदी बघायला मिळाला पाहिजे होता तसा काही बघायला मिळाला नाही. काही भागामध्ये चौकात म्हणजे गुलाल बिलाल उधळण्याचं काम झालेलं आहे. पण मी म्हणतोय ना, आम्ही.